पुण्यातील एका फ्लॅटमध्ये घडला एक असा धक्कादायक प्रकार जो पाहून संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. एक अशी घटना जी भारताच्या इतिहासात यापूर्वी कधीच घडली नव्हती. एक अशी विचित्र आणि भयानक घटना त्या बंद फ्लॅटमध्ये घडली. आजकाल आपण पाहतो शहरांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. तुम्ही पाहिलं असेल फ्लॅटमध्ये काही दुर्दैवी प्रकार घडतात, कधी चोरी होती तर कधी महिलांवर अत्याचार होतात, चोऱ्या माऱ्या होत्यात, मोठं रॉकेट समोर येतं, हे आपण नेहमी ऐकलंय. पण पुण्याच्या या उच्चभ्रू सोसायटीतल्या एका फ्लॅटमध्ये जे घडलं ते सगळ्यात वेगळं होतं, जे पाहून अक्षरशः पोलीस देखील चक्रावले. विचार करा, जेव्हा पोलिसांना खबर मिळाली त्यांनी फ्लॅटचा दरवाजा उघडला. तो दरवाजा उघडला, सुरुवातीला हॉलमध्ये गेले. हॉलमध्ये गेल्यावर सगळं नॉर्मल वाटत होतं. तिथे सोफा होता, टीव्ही होता, सगळं काही जसं एका सर्वसामान्य घरात असतं तसंच होतं. पण खरी भानगड पुढे होती. जेव्हा पोलिसांनी बेडरूमचा दरवाजा उघडला तेव्हा त्यांना आज जे दिसलं त्याचा त्यांनी स्वप्नात देखील विचार केला नसेल. त्या फ्लॅटमध्ये, या बेडरूममध्ये नेमकं असं काय होतं की जे भारताच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं, ज्याने महाराष्ट्रासहित संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. आता जे लोक फ्लॅटमध्ये राहत आहेत त्या लोकांना देखील घबराट याच्यामुळे होत आहे. या प्रकरणात नेमकं काय घडलं, त्या फ्लॅटच्या बेडरूममध्ये काय दिसलं की जे पाहून पोलीस देखील चक्रावले आहेत, चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील हिंजवडीमध्ये, ज्याला पुण्याचं I T park म्हणून ओळखलं जातं, तिथल्या एका उच्चभ्रू सोसायटीतल्या एका फ्लॅटमध्ये घडला धक्कादायक प्रकार. फ्लॅटमध्ये घडलेले अनेक प्रकार तुम्ही ऐकले असतील, पण हा प्रकार भारताच्या इतिहासात पहिलाच घडला होता. खरं तर याची सुरुवात होते दोन वर्षापूर्वी. हिंजवडीमध्ये देशातील अनेक लोक आपलं नशीब आजवण्यासाठी येत असतात आणि असेच आले होते दोन मुलं छत्रपती संभाजीनगरहून. दिसायला अगदी साधी, सुशिक्षित आणि घरंदाज वाटणारी ही मुलं, दोघांचंही शिक्षण एम बी ए झालं होतं. जेव्हा ही मुलं सोसायटीत राहायला आली तेव्हा त्यांच्याबद्दल कोणालाही शंका येण्याचं कारण नव्हतं, कारण की लोकांना वाटलं बिचारी मुलं आहेत, एम बी ए झालंय, आता कुठल्या तरी मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करतील, आपलं करिअर घडवतील आणि सर्वसामान्य मुलांसारखी तू मोठे होऊन निघून जातील. सुरुवातीला काही दिवस सामान्य गेले. ते आले, त्यांनी सामान लावलं. सोसायटीतल्या लोकांनी पाहिलं की मुलं अत्यंत चांगली आहेत, शांत आहेत, कोणाच्या आध्यात नाहीत ना मध्यात आहेत. पण म्हणतात ना, शांतता ही मोठ्या वादळाची चाहूल असते, तसंच इथे काहीतरी घडत होतं. ही मुलं असं काहीतरी करणार होती, फ्लॅटमध्ये असा उद्योग करणार होती की जो पाहून अक्षरशः संपूर्ण देशाला धक्का बसणार होता. हळूहळू जसे जसे दिवस जा-, जाऊ जात होते तसा तसा विचित्र बदल यांच्या वागण्यात दिसू लागला. साधारणपणे आय टीमध्ये काम करणारी मुलं सकाळी नऊ वाजता बॅग घेऊन बाहेर पडतात आणि रात्री नऊ वाजता थकून भागून घरी येतात. पण ही दोघं तशी नव्हती. येताना ही मुलं साधारण वाटत होती, वागणं साधारण होतं, पण ती फ्लॅटमधून बाहेरच निघत नसायची.
सोसायटीतल्या वॉचमनला तसेच काही शेजाऱ्यांनी देखील ही गोष्ट नोटीस केली होती की ही दोघं बाहेरच पडत नाही, ना ऑफिसला जात नाही, ना संध्याकाळी परत येत नाही. दिवसभर त्या फ्लॅटचा दरवाजा बंद असायचा, रात्रभर बंद असायचा. कधीतरी एखादा डिलिव्हरी बॉय यायचा, त्यांना जेवण देऊन निघून जायचा. शेजाऱ्यांना वाटलं कदाचित वर्क फ्रॉम होम असेल, म्हणजे कंपनीचं काम घरूनच करत असतील किंवा जॉब शोधत असतील, म्हणून ते लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण अचानक पाच दिवसानंतर एक अशी घटना घडली, एक असा प्रसंग घडला, त्यानंतर लोकांना यांच्यावर डाऊट यायला सुरुवात झाली. चार पाच दिवस झालेच असते, अचानक त्यांच्या फ्लॅटवर काही टेक्निशियन्स आले. ते टेक्निशियन्स हे एसी बसवणारे लोक होते. त्यांनी एसी बसवायला सुरुवात केली. आता कदाचित पुण्यात तर एवढा उकाडा असतो म्हणून तुम्हाला वाटेल की त्यांनी एसी लावला असेल, पण विचार करा, टू बी एच केचा फ्लॅट होता दोन मुलांसाठी. त्यांनी एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन ते चार पॉवरफुल एसी त्यांच्या फ्लॅटमध्ये बसवून घेतले. हॉलमध्ये एसी, बेडरूममध्ये एसी, किचनमध्ये एसी आणि दुसऱ्या बेडरूममध्ये देखील एसी. आता सोसायटीतल्या लोकांना प्रश्न पडला होता, अरे ही मुलं तर भाड्याने राहतात, अजून जॉबचा पत्ता नाही, एवढा खर्च कस काय करतात? पण पुन्हा लोकांनी विचार केला, जाऊ द्या, बापाचा पैसा असेल, श्रीमंत असतील, पण एसी हे फक्त निमित्त होतं. खरी तर गोष्ट अजून पुढे घडणार होती. साधारण महिनाभर उलटला आणि त्या फ्लॅटचं रूपच बदललं. त्या फ्लॅटच्या खिडक्यांना कायमचे पडदे लावलेले असायचे. एक इंच सुद्धा पडदा कधी बाजूला सरकला नसायचा. दिवस असो वा रात्र, खिडक्या घट्ट बंद. आणि मग रात्रीच्या वेळा जेव्हा अख्खी सोसायटी झोपलेली असायची तेव्हा त्या खिडक्यामधून एक विचित्र प्रकाश बाहेर झिरपताना दिसायचा. आपल्या घरात लाईट कसे असतात, पांढरे किंवा पिवळसर, पण या फ्लॅटच्या खिडकीतून तो प्रकाश बाहेर यायचा, तो अगदी वेगळाच होता. कधी गडद निळा तर कधी जांभळा तर कधी लालसर. रस्त्याहून जाणाऱ्या लोकांनी हे पाहिलं होतं. त्यांना वाटायचं की या घरात नक्की काय चाललंय, हे डिस्को लाईट्स आहेत का, आतमध्ये पार्टी चालली का? पण पार्टी असती तर आवाज आला असता, गाण्याचा दणदणाट आला असता, पण इथे मात्र भयान शांतता असायची. एसीचा घू घू असा आवाज चोवीस तास सुरू असायचा. त्या विचित्र रंगाचे लाईट्स काय होते कोणाला समजत नव्हतं. मुलं बाहेर येत नसायचे, आले तर कोणाशी बोलत नसायचे. आतमध्ये निळ्या जांभळ्या लाईटमध्ये ते काय करत असतील? आता अखेर संशय वाढत होता आणि या संशयामध्ये भर पडली एका गोष्टीने, ती म्हणजे एक्झॉस्ट फॅनने. अगदी काही दिवसच झाले होते, त्यांनी एक भला मोठा एक्झॉस्ट फॅन बेडरूमला लावला होता. मोठ्या कंपनीमध्ये जसा मोठा एक्झॉस्ट फॅन लावला जातो तसा एक्झॉस्ट फॅन त्यांनी हवा बाहेर फेकण्यासाठी लावला होता आणि त्याला एक मोठी पाईप देखील त्याला बसवला होता. आता यावरून लोकांचा संशय आता दुपटीने वाढला होता. ते आता बऱ्याच वेळा त्यांच्या फ्लॅटकडून एक विचित्र उग्र वास यायचा, कोणतं तरी औषध फवारल्यासारखा किंवा रसायन जळाल्यासारखा तो वास असायचा. आणि मग त्यांनी तो वास दाबावा म्हणून तो फॅन लावला की काय, आणि इतका मोठा फॅन का लावला आहे याचं देखील शंका आता लोकांना यायला लागली होती.
पण पुण्यातील संस्कृती अशी आहे की हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये लोक एकमेकांच्या भानगडीत पडत नाही आणि कुणी कोणाला विचारत देखील नाही. आणि नेमकं याच गोष्टीचा फायदा या दोन एम बी ए पदवीधरांनी घेतला होता की काय, असा संशय आता लोकांना येत होता. साधारण हा खेळ बराच महिने चालू होता. लाईट बिल महिन्याला बर प्रचंड लाईट बिल यायचं, ते ऑनलाईन भरलं जायचं, भाडं वेळेवर जात होतं, घरमालक खुश होता. पण अखेर त्यांची जी घटना उघड येणार होती, ती जी होणार होती ती संपूर्ण देशाला हादरा देणार होती. आता या फ्लॅटमध्ये काय चालणार, याच हे काय चाललं होतं, काय उद्योग सुरू होता, ते चित्रविचित्र लाईट कशासाठी सुरू होते, काय प्रकार सुरू होता, याची खबर पोलिसांना कशा पद्धतीने लागली, कुणी तक्रार केली का? तर नाही. याची लिंक लागली एका छोट्या कारवाईमुळे. आता झालं असं, पुण्यामध्ये दुसऱ्या बाजूला पुणे पोलिसांचं खडकी युनिट अंमली पदार्थाविरोधात पथक हे काम करत होतं. शहरातल्या वाढत्या नशेच्या विळख्यामुळे पोलीस सतर्क होते आणि अशातच पोलिसांना एक गुप्त माहिती मिळाली. आता ती गुप्त माहिती या दोघांच्या बाबतीत नव्हतीच, ती होती एका एकवीस वर्षाचा मुलगा ज्याचं नाव होतं तुषार वर्मा. हा काहीतरी संशयास्पद माल घेऊन फिरतोय. पोलिसांनी ट्रॅप लावला आणि सुजगाव भागात त्या प्रकारे त्याची अटक झाली. आता सुजगाव आणि हिंजवडी याच्यामध्ये प्रचंड अंतर होतं, पण याच्यावरून लिंक लागणार होती आणि त्या फ्लॅटचं धक्कादायक सत्य बाहेर येणार होतं. सुजगावमधून तुषारला अटक केली आणि तुषारने दोन नावं घेतली, सुमित आणि अक्षय. आता सुमित आणि अक्षय म्हणजे हेच त्या हिंजवडीच्या फ्लॅटमध्ये राहत असणारे दोन तरुण. पोलिसांनी तातडीनं फ्लॅटचं लोकेशन मिळवलं. पोलिसांच्याही त्या ठिकाणी बाहेरून पाहताना लक्षात आलं, खिडक्या बंद, एसीचा आवाज, विचित्र प्रकाश. पोलिसांना खात्री पडली आतमध्ये काहीतरी काळंबेरं शिजतंय. आणि अखेर तो दिवस उजाडला. पोलिसांची टीम तयार झाली, छापा टाकला. वरिष्ठ अधिकारी, कॉन्स्टेबल, फॉरेन्सिक टीम सोबत घेतली गेली. सगळेजण त्या फ्लॅटच्या दरवाजाबाहेर उभे होते. अखेर तो दरवाजा उघडला, पोलीस आत शिरले. हॉल रिकामा, किचनमध्ये फक्त खाण्याचे डबे, पण बेडरूम मधून प्रचंड उग्र वास येत होता. पोलिसांनी बेडरूमच्या द- दरवाजाला हँडलला हात लावला आणि समोरचं दृश्य पाहून पोलीस अधिकारी जागीच थिजले. ती बेडरूम राहिली नव्हती, तर तिचं रूपांतर एका हायटेक जंगलात झालं होतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. त्या बंद खोलीत जिथे सूर्याचं एकही किरण पोहोचत नव्हता, तिथे चक्क अंमली पदार्थांची शेती डौलत होती. एखाद्या सायन्स फिक्शनच्या सिनेमातल्या लॅबोरेटरी सारखं ते दृश्य होतं. एलईडी लाईट्स लावले होते, तिथे कुंड्या नव्हत्या, एक पाईपचं मोठं जाळं होतं, हाय पॉवरचे एलईडी लाईट्स होते आणि हायड्रोपॉनिक्स पद्धतीनं अंमली पदार्थाची शेती तिथे केली जात होती. पोलिसांनी पाहिलं, अगदी कंट्रोल्ड ताप वातावरणात, अतिशय व्यवस्थित तापमानात सगळं नियंत्रित केलं होतं, जेणेकरून त्या अंमली पदार्थाच्या झाडाची वाढ वेगानं वाहील. एक हायटेक पद्धतीची शेती पहिल्यांदा सापडली होती. तिथे तयार झालेला सुकलेला माल, प्रोसेस केलेल्या, प्रक्रिया केलेल्या गोष्टी, सगळं काही एका छताखाली होतं. आता हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नव्हतं. जेव्हा या प्रकरणाचा आता हा जो माल होता तो कुठे विकला जात होता याचा तपास जेव्हा पोलिसांनी सुरू केला तेव्हा उघड झालं अतिशय धक्कादायक सत्य. आता हे जे लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या मयल डेडीवाल हा घाटकोपरचा मुंबईचा एमटेक झाला इंजिनियर होता, त्याच्याकडून देखील हे प्रकारचं हे येत होतं. हा जो माल होता हा भूतान, तिथून थायलंडला, थायलंडवरून आसामला आणि आसामवरून मुंबई आणि पुणे अशा पद्धतीनं फिरत होता. तीन देश आणि तीन राज्य फिरून हे रॅकेट चालत होतं.
याचा खरा सूत्रधार गोव्यात बसला होता, ज्याचं नाव स्वराज भोसले. हा देखील उच्च शिक्षित, डार्क वेबवर व्यवहार करायचा. डार्क वेबवर त्याची अलख निरंजन अशी ओळख होती. तिथून तो बाहेरच्या देशातल्या लोकांना हा माल विकायचा. ही एम बी एचे तरुण पिकवायचे आणि भोसले विकायचा. डार्क वेबवर विकणारे आणि घेणारे यांची ओळख व्हायची. व्यवहार सगळा बिटकॉईन मार्फत व्हायचा, त्यामुळे कोणाला समजत नव्हतं. तब्बल या प्रकरणात तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला आहे. आणि ही घटना आपल्याला शिकून जाते की गुन्हेगारी आता रस्त्यावर झाली नाही, ती आता हायटेक झाली आहे. ती आपल्या सोसायटीत, आपल्या शेजारच्या फ्लॅटमध्ये येऊन पोहोचली आहे. तुमच्या शेजारी कोण राहत आहे, त्यांच्या फ्लॅटमधून विचित्र आवाज किंवा प्रकाश तर येत नाही ना? सावध राहा, सतर्क राहा, कारण गुन्हेगार आता चेहऱ्यावर मुखवटा लावून नाही तर डिग्री घेऊन फिरत आहे. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला? अशा घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच क्राईम्स फाईल्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.